नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. दर्शको, आज बावीस जुलै सोमवार सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी. पाठीमागील दोन तीन दिवसांपासून सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात सुरू असलेली पावसाची रिपरिप कायम असून काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात तीन पॉईंट पाच एम एम एवढ्या सरासरी पावसाची नोंद झालेली असून आजपर्यंत दोनशे पंच्याहत्तर पॉईंट एक मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद सोलापूर जिल्हा व परिसरात झालेली आहे. तर काल दिवसभरात उजनी धरण परिसरात एक मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून एक जून नंतर दोनशे बावन्न मिलीमीटर एवढा एकूण पाऊस उजनी धरण परिसरात झालेला आहे. दर्शको, पुणे व आसपासच्या धरण परिसरातही पावसाचा जोर कायम असून भीमा खोऱ्यात पाठीमागील दोन दिवसांपासून होत असलेल्या चांगल्या पावसामुळे उजनी धरणामध्ये येणारी आवकही वाढलेली आहे. काल दिवसभरात दौंड येथून उजनी धरणामध्ये होणाऱ्या आवकमध्ये सहाशे सत्याहत्तर क्युसेकची वाढ होऊन आज सकाळी सहा वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये येणारी आवक ही आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक एवढी झालेली आहे. या आवकमध्ये होत असलेल्या वाढीमुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीतही हळूहळू वाढ होत असून काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्यात एक पॉईंट तीन टक्क्याची वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाच्या पाण्याची पातळी ही वजा बावीस पॉईंट एकतीस टक्के एवढी झालेली आहे. उजनी धरणाच्या मृत पाणी साठ्यात ही काल दिवसभरात शून्य पॉईंट सात टी एम सीची वाढ झालेली असून आज सकाळी सहा वाजता उजनी धरणातील मृत पाणी साठा हा एक्कावन्न पॉईंट एकाहत्तर टी एम सी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणी साठ्यापर्यंत येण्यासाठी आणखी अकरा पॉईंट पंच्याण्णव टी एम सी एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. दर्शको, काल सांगितल्याप्रमाणे कोकणातील चारही जिल्ह्यांना पावसाने जोरदार तडाखा दिलेला असून मुंबई ठाण्यामध्येही पूरसदृश स्थिती झालेली आहे. विदर्भातही पूरसदृश स्थिती झालेली असून येणारे दोन दिवस सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही ढगाळ वातावरण राहील असं हवामान विभागाकडून परत एकदा सांगण्यात आलेलं आहे. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.